नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन लाईव्ह व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इथे लाईव्ह मार्केटमध्ये ट्रेड जो आहे तो माझा दाखवणार आहे. आणि या ठिकाणी बघा, माझी पोझिशन जी आहे ती मी इथे ऑर्डर माझी एक्झिक्यूट झालेली आहे. 47,500चा जो कॉल ऑप्शन आहे तो मी घेतला आहे, तो 313ला मला मिळाला आहे. ॲक्च्युली मी 302 303ला माझी ऑर्डर एक्झिक्यूट करायला घेतली होती, बट थोड्या फास्ट मोमेंटममुळे तो मला थोडासा महाग मिळाला. आणि इथे जर तुम्ही आता पाहिलं तर हे बघा, आपण या ठिकाणी इथे बघा आपला ट्रेड जो आहे तो एक्झिक्यूट झालेला आहे. आणि इथे मार्केट आता एक कन्सोलिडेट करते किंवा एक इथे SL जे आहे ते मार्केट बनवण्याचा प्रयत्न करते. आणि इथे जर आता आपण पाहिलं तर हे बघा, मार्केट इथे आपला ट्रेड जवळजवळ इथे एक्झिक्यूट झाला होता. पहिल्या कॅन्डल नंतर आपला ट्रेड एक्झिक्युशन झालं होतं आणि इथपर्यंत म्हणजे साधारण आपण इथून जर पाहिलं तर साधारण 128 पॉईंटची मुवमेंट जी आहे ती आपल्याला कॅप्चर बघायला मिळते. आणि या ठिकाणी माझं व्ह्यू असा आहे की पॉझिटिव्ह साईडला मार्केट जाण्याची शक्यता आहे. मार्केट इथे एक SL बनवेल, म्हणजे मार्केट इथे आता ज्यांनी 500ला कॉल शॉर्ट करून ठेवला असेल त्यांचे मार्केटने SL खाल्ले असतील आणि त्यानंतर मार्केट थोडासा इथे रिट्रेसमेंट दिलं पाहिजे मार्केटनं, कारण मार्केटने बऱ्यापैकी इथे ओपन झाल्यापासून बऱ्यापैकी मुवमेंट जी आहे ती दिलेली आहे. आणि दुसरी गोष्ट जर तुम्ही इथे बघाल तर क्लोजिंग प्राईसपासून जर बघाल तर जवळजवळ मार्केट 400 पॉईंट्सची मुवमेंट अपसाईडला मार्केटनं दाखवलेली आहे. तर इथे जर थोडंसं एक रिट्रेसमेंट मार्केटनं दिलं पाहिजे, म्हणजे एक शॉर्टमध्ये जर दाखवण्याचा प्रयत्न केला तर मार्केटनं असं एक रिट्रेसमेंट करून इथे मार्केट वरच्या डायरेक्शनला गेलं पाहिजे. हा माझा व्ह्यू आहे, कदाचित मी चुकीचा असू शकतोय. जर आपण चुकीचे झालो तर आपण आपला लॉस बुक करायचा आणि आपल्या पोझिशनमधून एक्झिट करण्याचा प्रयत्न करायचा. जर लॉस झाला तर लॉस घ्यायचा, प्रॉफिट झाला तर प्रॉफिट घ्यायचा. सो इथे माझा व्ह्यू आहे 128 पॉईंट्सचा मार्केटने इथे मुवमेंट केलेली आहे. साधारण 650 640ला जर मार्केटने इथं ब्रेक केला तर मग मार्केटमध्ये आपल्याला अजून एक थोडीशी अपसाईड मोमेंटम बघायला मिळू शकते आणि तो मोमेंटम आपण कॅप्चर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर बघूया आता आपल्याला कसं प्रॉफिट होतोय की लॉस होतोय. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. नमस्कार मित्रांनो, जसं मी म्हटलं होतं की मार्केट जो आपला व्ह्यू आहे तो अपसाईडचा आहे आणि मार्केट अपसाईडला मुवमेंट करू शकते. बट मी माझ्या पोझिशनमधून जे आहे नमस्कार मित्रांनो, हे बघा, मी माझ्या पोझिशनमधून जे आहे ते एक्झिट केलेलं आहे. टोटल आपल्याला 832, सॉरी 823 रुपयांचा प्रॉफिट जो आहे तो इथे बघायला मिळतोय. आणि दुसरं इथे आहे की 368ला मी माझी पोझिशन जी आहे ती स्क्वेअर ऑफ केली आहे. आता मी स्क्वेअर ऑफ कधी केली आहे? 9 वाजून 35 मिनिटांनी. आता मी इथे स्क्वेअर ऑफ करण्याचं रिझन काय होतं मी तुम्हाला सांगतो की नॉर्मली काय असतं ना की माझा जो आपला डेलीचा टार्गेट असतोय की साधारण 100 ते 120 पॉईंटची मुवमेंट आपल्याला मिळाली पाहिजे आणि त्यामध्ये एक साधारण 60 ते 70 पॉईंट्स किंवा 70-80 पॉईंट्स डिपेंड्स ऑन प्रीमियम ते आपल्याला मोमेंटम जी आहे ती मिळाली पाहिजे. तर आपण इथे आता ॲट the money position बनवली होती. आणि दुसरं जर तुम्ही इथे पाहिलं तर हे बघा, साधारण या ठिकाणी आपली पोझिशन बनली होती. ऑर्डर्समध्ये जर आपण जाऊन चेक केलं तर 9 वाजून 16 मिनिटांनी 29 सेकंदांनी आपली पोझिशन जी होती ती आपण बनवली होती. तर इथे जर पाहिलं तर हे बघा, साधारणपणे आपण इथे पोझिशन बनवली होती आणि या ठिकाणी आपण आपली पोझिशन जी आहे ती स्क्वेअर ऑफ केली 636च्या जवळपास. सो इथे जर आपण पाहिलं तर जवळजवळ 125 120 पॉईंट्सची मुवमेंट जी आहे ती आपण इथे कॅप्चर केलेली आहे. आता इथे पोझिशनमध्ये स्क्वेअर ऑफ करण्याचं माझं रिझन काय होतं ना की ह्या ज्या कॅन्डल्स बनवत होत्या, ग्रीन कलरच्या कॅन्डल्स ज्या इथे मार्केट बनवत होतं, या कॅन्डल्समध्ये तेवढं पोटेन्शियल मला दिसत नव्हतं. म्हणजे ह्या जे हे बघा, हे ज्याच्या वीक्स आपल्याला बनताना दिसतात आणि खूप छोट्या छोट्या कॅन्डल्स जे आहे ते मार्केट बनवत आहे. सो त्यामुळे त्यामध्ये जेवढं पोटेन्शियल मार्केटमध्ये मला दिसत नव्हतं अपसाईडला जाण्याचं. मार्केट इथे रिट्रेस करेल हा माझा व्ह्यू होताच की मार्केट इथे एक रिट्रेस करेल, बट he retracement इथे आता मला रिट्रेसमेंट नाही तर मार्केट इथे कन्सोलिडेशनच्या झोनमध्ये जाण्याची मला भीती जास्त वाटते. भीती म्हणजे माझा तो व्ह्यू बनलाय. याचं कारण सांगतो की मार्केटला ऑलरेडी बऱ्यापैकी गॅप अप मिळाला आहे आणि त्यानंतर मार्केट ऑलरेडी 100 ते 150 पॉईंटची मुवमेंट अपसाईडला केलेली आहे आणि आता मार्केट जी आहे ती या रेंजमध्ये, म्हणजे आता बऱ्यापैकी या रेंजला बघून इथे आपल्याला बायर्स किंवा सेलर्स ॲक्टिवेट होताना दिसतील. सो मार्केट इथे बराच वेळ आता कन्सोलिडेट करू शकतंय आणि ज्यामुळे प्रीमियम डिके होतील, बाकी दुसरं काही होणार नाही. कारण मार्केटला आता वरच्या बाजूला डायरेक्ट असे स्टॉप लॉस नाही आहेत, खालच्या बाजूला पण डायरेक्ट असे स्टॉप लॉस नाही आहेत. खाली मार्केट जर आला तर साधारण या लेवलपर्यंत मार्केट इथे यांचे स्टॉप लॉस खायला, म्हणजे जे आज सकाळचे फ्रेश बायर्स असतील यांना टार्गेट करायला मार्केट इथे येऊ शकतोय. सो त्या व्यतिरिक्त खालच्या डायरेक्शनला ह्या बायर्सला टार्गेट करायची पॉसिबिलिटी मार्केटची जवळजवळ मला आज कमी वाटते. याचं रिझन असं आहे की हे बायर्स खूप चांगल्या प्रॉफिटमध्ये बसले असतील आणि जर यांना काढायचं असेल तर मार्केटला 47,000 किंवा त्याच्या खाली मार्केटला जावं लागू शकते. सो इथून एवढी मुवमेंट या बायर्सला टार्गेट करण्याची मार्केट करेल अशी मला शक्यता कमी वाटते. सो मार्केट कदाचित ह्या रेंजमध्ये मार्केट इथे रेंज बाउंड किंवा इथे प्रीमियम डिके करण्याचं काम करू शकतंय. सो त्यामुळे माझी पोझिशन एक्झिट केली. दुसरी गोष्ट अशी होती की आपली पोझिशनचा जो आपला डेलीचा प्रॉफिट आहे, म्हणजे जो माझा डेलीचा टार्गेट आहे 1000 ते 1000 रुपयापर्यंतचा, ज्या वेळेला मी पोझिशन एक्झिट करायला घेतली त्यावेळेला जवळजवळ मला तो 950 प्लस मला तो टार्गेट दिसत होता. बट मी पोझिशन एक्झिट करेस तो स्लिपेजमुळे 10 पॉईंट्स किंवा 5-10 पॉईंट्स मागे पुढे झाला असेल. सो साधारण इथे आपण जर पाहिलं तर आपण आपला डेलीचा टार्गेट असतो 60 ते 70 पॉईंट्स किंवा प्रीमियमनुसार 70 ते 80 पॉईंट्स कॅप्चर करण्याचा. तर इथे जर पाहिलं तर साधारण आपण इथे 55 पॉईंट्स जे आहेत ते कॅप्चर केलेले आहेत. आणि इथे आत्ता माझा आजचा जो ट्रेड आहे ती ट्रेड माझा म्हणजे मी बंद करतोय, ट्रेडिंग बंद करतोय. एक दिवसातून एकच ट्रेड घ्यायचा असतोय. सो त्यामुळे मी तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, इथे आपण NSE BSE future ऑप्शनमध्ये आलोय, सेगमेंट्समध्ये आलोय. आणि इथे जर पाहिलं तर हे बघा, मी आता सेगमेंट जो आहे तो ऑफ करतोय. आता हा 12 तासानंतरच ॲक्टिवेट होणार आहे, म्हणजे जेणेकरून माझी ओव्हर ट्रेडिंग असेल किंवा जो मला इमोशन कंट्रोल असेल त्यासाठी मला इथे हेल्प होते. सो हा होता माझा आजचा व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. हे बघा, आपलं अकाउंट जे आहे ते इथे डिॲक्टिवेट झालं आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आणि मित्रांनो, मला तुमच्याकडून थोडंसं सजेशन असं हवं आहे की मला जे आपलं स्टॉकफिनिटी नाव आहे चॅनलचं ते कंटिन्यू करायचं आहे की मला थोडंसं इंट्राडे हंटिंग किंवा SL hunting, कारण मी माझा चॅनलचा किंवा माझ्या ट्रेडिंगचा जो मेन मोटो आहे तो SL हंटिंगप्रमाणे आहे. सो त्यामुळे मी त्या अनुषंगाने एक नाव सर्च करण्याचा प्रयत्न करतोय. सर, जर तुमच्या डोक्यात काही आयडिया असतील किंवा तुम्हाला काही सजेशन्स असतील तर तसे मला तुम्ही देऊ शकताय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ.